गाईच्या तोंडाची नळी एक नंबर, तोंडावर वाण एक नंबर, कानकवाळी एक नंबर. दुधाच्या स्ट्रक्चरसाठी जशी कांबळ पाहिजे तशी गाईला कांबळ. परत शरीर बांधा किंवा शरीर रचना ही दुधाची, कासाचा आकार, कासाचा आकारसुद्धा दुधाच्या स्ट्रक्चरचा. आणि जणू काही म्हशीची किंवा इतर मोठी दुधाळ जनावराची सड असतात बघ, त्या प्रमाणात सड गाईचं आणि कासुटावसुद्धा. आणि जे दुधाच्या गाईला वशिंड लागते, कांबळ लागते किंवा शेपूट लागतो, मजबूत शेपूट किंवा जाड शेपूट किंवा खाली जमिनीला येईपर्यंतचा शेपूट, सगळे अवयव ह्या गाईमध्ये आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जे काय गोष्टी आपण शोधत होतो खाणीच्या गाईमध्ये दुधाच्या स्ट्रक्चरसाठी, ते सगळे स्ट्रक्चर ह्या गाईमध्ये आपल्याला दिसून आले. सचिन, प्युअर खिलारमध्ये किंवा जे आकर्षक किंवा काटक भुजार गाई असते, ही गुणधर्म नसतात बघ, अशा गाईला ही वासरू झाले. म्हणजे जवळपास आई त्या स्ट्रक्चरची असताना वासरू जे झालं ते बैलाच्या स्ट्रक्चरचं झालेलं वासरू.
थोडक्यात बैलावर गेले वासरू.
हा, तशी गाय पण कानकवळीला लहानच आहे. बापसुद्धा आपला कानकवळीला वासराचा लहानच, कारण शेपूट गोंडा दोघाचाही काळा आहे. मात्र कपाळावर वाण जो चित्र आला त्या चित्र्या वाणावरून आणि वासराच्या हातापायाच्या जाडीवरून किंवा गळा म्हण, त्याची कांबळ म्हण, बरोबर. आता गाईला एवढी कांबळ आहे का नाही? हां, वासराला म्हणजे जे जलमता वासर कांबळ लागते ती कांबळ आहे, नाही असं नाही. आणि कांबळ एवढी पाहिजेच त्याच्या प्रमाणात. आता इथे ह्या गाईची कालवडी किंवा गाया किती झाल्या त्या कुठं आहे त्या आहेत का पाहून माहीत?
यांच्या वडिलांना.
वडिलाला माहित.
वडिलांनाच माहीत आहे. बरं, म्हणजे पाहुण्याला कोणाला दिलेल्या, गावात मित्राला दिलेल्या असतील तर त्या पण लक्षात ठेवा
बरं, विचारून बघू.
आणि माहिती घ्या, माहिती असावी, कारण गाईची 10 वेतं झालीत ना. बरं बरं. पाहुण्या गाईला कालवड झाली तर भविष्यात देणार का?
नाही नाही, कालवडासाठी नवस केले राव.
कालवड झालीच नाही हो, खोंडच झाली ती.
हे 10वं खोंड आहे का?
हा. खरंच.
सलग 10 खोंड.
त्यांना जशी
कालवड पाहिजे होती म्हणून तर होई नाही म्हणून गाय द्यायला काढली होती.
एकही कालवड झाली नाही
कालवड होईना म्हणून गाय द्याय काढली होती. बरं बरं.
आणि स्वतः आता ह्या मालकाने ह्या याताला नवस केलाय, ते बी खोंडच झाला. कालवडी झाली.
हां, मी कालवडीसाठी नवस केलता आणि खोंड झाला.
खोंड झाला. हा, ह्यांना कालवड पाहिजे.
मग तुम्ही कालवड देणार नाही, खोंड देणार?
खोंड घेणार. हा, यांना ह्या गाईची वारसा चालवायचा आहे, त्यामुळे कालवड पाहिजे.
ठीक आहे, चालते, काय अडचण नाही. तुम्हाला कालवड तुमच्या नवसानं आता तुम्हाला कधी होईल तर होईल. खोंड झाला आहे म्हटल्यानंतर तुम्हाला सांभाळायचं तर सांभाळू शकता बिंदास, नसेल द्यायचं असेल तर मग तुम्ही निरोप देऊ शकता. हां.
नाही, तुम्ही आता चालतंय म्हणणारा निरोप दुसऱ्याला द्याचाल बघा.
नाही नाही.
ते आपल्या शेट कोणा.
आज पाहुणं म्हणून आज तुमच्या दारात आम्ही आलो, माहिती आहे का? आणि आपण अगोदरच पाहुणं आहे, म्हणून मी म्हणलं तुम्हाला अजून गाई आता द्यायची असली, पाळायला द्यायची असली तरी पण सांगा, मग एखादी कालवड देणारी गाई देतो मग तुम्हाला.
नाही नाही, बघू, कालवड तर होत.
हां, नाही, तुम्हाला कालवड पाहिजे असली तर अजून कालवड देतो एखादी.
ह्या गाईची कालवड पाहिजे.
ह्याच गाईची पाहिजे?
ह्याच गायची पाहिजे हो.
का कालवड देणारी गाई पाहिजे?
हा, कालवडच ह्या गाईची पाहिजे.